नमस्कार, माझ्या व्हेजिटेरियन रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी आज मूग डाळीपासून एक छानसा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी ही मुगाची डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर तुम्ही झोपताना रात्री भिजत टाकली तरी चालेल, किंवा संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी भिजत टाकली तरी चालेल. तर मी ह्या छोट्या वाटीनं मी हे 3 वाट्या डाळ भिजत टाकली होती रात्री. आता ती आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायची. तर डाळ वाटतानाच आपल्याला त्यामध्ये आपल्या आवडीनुसार 4-5 मिरच्या टाकून घ्यायच्या, त्या पण त्यात लगेच वाटून घ्यायच्या. आपण डोस्याला बॅटर जसं करतो तसं एकदम बारीक पेस्ट या डाळीची आपल्याला वाटून घ्यायची. हे 2-3 भागामध्ये आपल्याला एवढी डाळ वाटून घ्यायची. पाणी थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं, गरजेपुरतं. डाळ वाटली पाहिजे इतपत. हे पाई आता आपली एकदम मऊ अशी पेस्ट तयार झाली याची. आता या वाटीनं मी 3 वाट्या डाळ घेतली होती, त्याच्यामुळे ह्या वाटीनं 3 वाटे आपल्याला ह्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. अजून थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला ह्यात टाकायचे चवीनुसार मीठ, हे अर्धा चमचा धना पावडर, चमचा जिरा पावडर, हळद पावडर टाकायची आपल्याला कलर येण्याप्रती. आता यामध्ये आपल्याकडे ज्या असतील भाज्या त्या त्यात टाकायच्या. तर मी एक कांदा कापून घेतलाय, एक छोटा टोमॅटो कापून घेतलाय, एक बारीक गाजर किसून घेतले आणि थोडी कोथिंबीर घेतली. तुमच्याकडे कोबी असेल तर, सिमला मिरची असेल तर तुम्ही तिथं पण टाकू शकता. आता ह्या भाज्या सगळ्या आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायच्या. भाज्या आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. हे पहा, असं पीठ तयार करायचं आपल्याला.
आता आपल्याला याची पुढची प्रोसेस तयार करायची. आता आपल्याला याचं डोश्यासारखं तयार करून घ्यायचं. आपल्याला यातलं थोडासा पोर्शन काढून घ्यायचा. यात इनो टाकायचा आहे आपल्याला, या सगळ्यात नाही टाकायचा एकदाच. ज्यावेळेस आपल्याला ते बॅटर सोडायचं आहे कढईत त्यावेळेसच आपल्याला त्यात इनो टाकायचा. अगदी थोडा पाव चमचा, पाव चमच्याला पण कमी थोडा इनो टाकायचा. आता कढईत आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल तापलं आपल्याला थोडी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली आपल्याला तर थोडे तीळ टाकायचे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाका. हे असं कढईला सगळीकडे पसरून घ्यायचं आणि मग हे बॅटर आपल्याला त्यात ओतायचं. आणि मंद गॅसवर 5 मिनिटं याला शिजू द्यायचं. 5 मिनिटं झालेले आहेत. पाहू आपण आता कसं झालंय. पहा, ही वरची बाजू पूर्ण कोरडी झाली. पहा, हाताला अजिबात चिटकत नाही. आता हे आपल्याला पलटून घ्यायचं. हा नाश्ता आपल्या ॲल्युमिनियमच्या कढईत सुद्धा होतो. माझ्याकडे आहे ही कढई म्हणून मी यात केला. आता ह्या बाजूने आपल्याला 5 मिनिटं भाजून द्यायचं आहे. 5-6 मिनिटं झालेले आहेत. चला आता आपण खालची त्याची बाजू पाहू कशी भाजली. हे पहा, मस्त असे गोल्डन कलरवर भाजली खालची बाजू पण एकदम क्रिस्पी झालेले हे आपले नाश्ता. आता आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये ह्याला काढून घेऊ. पहा, ह्या बाजूने पण छान भाजले आणि ह्या बाजूने पण छान भाजले. तर आता आपण याला कट करून घेऊ.
एकदम मस्त असा नाश्ता आहे हा, पचायला हलका. मुगाची डाळ पचायला एकदम हलकी असते. तुम्ही नक्की करून पहा. मस्त असा आपली ही रेसिपी तयार झालेली. याच्यावर खाण्यासाठी मी खोबऱ्याची चटणी केली. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. खूप छान टेस्ट आहे याची. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.